कोल्हापूरची आदिशक्ती महालक्ष्मी माता, महाराष्ट्राची कुलमाता, ज्यानं ज्यानं मनापासून प्रामाणिक भक्ती केली मातेची, तर बांधवांनो माता संकटाच्या काळी धावून येते. कोल्हापूरची आदिशक्ती महालक्ष्मी माता बांधवांनो पालघर या ठिकाणी, पालघर जिल्हा आणि डहाणूच्या जवळच सोनाली नावाचं गाव आहे बांधवांनो. आणि या उंच डोंगरावरती माता प्रकट झाली. सुंदर असं त्या ठिकाणी मंदिर आहे मातेचं. हजारो वर्षाचा इतिहास आहे या मंदिराला. तर बांधवांनो या ठिकाणी माता भक्तासाठी प्रकट झाली. आणि बांधवांनो त्याच डोंगराच्या खाली सुद्धा एक मंदिर आहे महालक्ष्मीचं. माता त्या उंच अशा डोंगरावरून परत माता गडावरून खाली आली एका भक्तासाठीच. सुंदर अशी रहस्यमय कथा आज आपण ऐकणार आहोत महालक्ष्मी मातेची, कशी माता त्या ठिकाणी प्रकट झाली. आणि त्यासाठी बांधवांनो हा व्हिडिओ नक्की पहा, कारण अतिशय रहस्यमय माहिती या ठिकाणची. कारण या ठिकाणी पांडव सुद्धा होते, तो सुद्धा इतिहास आपण जाणणार आहोत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो हा व्हिडिओ पाहिल्यानंतर महालक्ष्मी मातेचा उदो उदो अशी एक आम्हाला कमेंट नक्की द्या. ज्या गावातून हा व्हिडिओ ऐकताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. तर बांधवांनो कोल्हापूरची महालक्ष्मी आणि या महालक्ष्मी मातेचा एक भक्त गुजरातमधला होता की ज्याची अफाट भक्ती मातेवरती होती. तर बांधवांनो देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं असतो. आपल्या भक्ताला भेटण्यासाठी आदिशक्ती महालक्ष्मी माता कोल्हापूरवरून निघाली. आणि कोल्हापूरवरून निघाल्यानंतर बांधवांनो डहाणूच्या जवळ असणारी सूर्या नदी, त्यावेळेस बांधवांनो त्या ठिकाणी घनदाट जंगल होतं आणि या जंगलामध्ये महाभयंकर असे राक्षस राहत होते. आदिमाया शक्ती त्या ठिकाणी चालल्यानंतर बांधवांनो माता येते, लक्क असा प्रकाश त्या ठिकाणी पडला. तो प्रकाश राक्षसांच्या डोळ्यावरती पडला आणि राक्षसांनी पाहिलं कोणतरी सुंदर स्त्री समोरून येते. आणि त्या ठिकाणी राक्षसांनी अडवलं बघा मातेला. दुष्टांचा नाश करण्यासाठी माता त्या ठिकाणी आलेली होती बांधवांनो, भक्तासाठी सुद्धा. परंतु दुसरा निश्चय मातेचा होता या दुष्टांचा नाश करायचा. आणि त्या ठिकाणी महाभयंकर असं युद्ध झालं आदिशक्तीमध्ये आणि राक्षसामध्ये. आणि त्या ठिकाणी मातेने या राक्षसांना मारून टाकलं, नाश करून टाकला सगळ्या राक्षसांचा. आणि पुढे बांधवांनो माता आपल्या भक्ताला भेटण्यासाठी चालली होती गुजरातकडे. आणि घडलं काय पहा, पांडव वनवासामध्ये त्या जंगलामध्ये होते आणि त्याच ठिकाणी भीम फिरत होता. सर्व शक्तिमान भीम होता हो, कितीतरी हत्तींचं बळ होतं या भीमाला. आणि भीमाने ही सुंदर अशी स्त्री पाहिली. या भीमाला माहीत नव्हतं की आदिशक्ती म्हणून. सुंदर अशी स्त्री पाहिल्यानंतर भीमानं या सुंदर स्त्रीला सांगितलं की तू माझ्याबरोबर लग्न करतेस का? कारण भीमाला ही देवी म्हणून माहीत नव्हता. आदिशक्तीनं भीमाला सांगितलं की मी लग्न करील तुझ्याबरोबर.
पण जी ही सूर्या नदी आहे आणि हा जर बांध तू एका रात्रीत पूर्ण केला तर मी तुझ्याबरोबर लग्न करेल. भीमाकडे भरपूर ताकद, मोठमोठी दगडे आणून भीमानं तो बांध बांधायला चालू केलं. या बांधाचं काम जे बांधवांनो अर्धा होत आला. पहाटेची वेळ झालेली होती. मातेला समजलं की हा बांध भीम बांधून पूर्ण करणार आणि विपरीत काहीतरी घडायला नको. पण मातेनं त्या ठिकाणी बांधवांना आदिशक्ती आहे एक कोंबड्याचं रूप धारण केलं आणि कोंबडा आरला. तर कोंबडा आरला म्हणजे दिवस उगवला, असं त्या ठिकाणी झालं बांधवांनो. भीमाला त्या ठिकाणी आपलं अर्ध काम सोडावं लागलं, म्हणजे भीम हारला त्या ठिकाणी आणि भीम त्या ठिकाणी नंतर निघून गेला. अशी एक रहस्यमय कहाणी सुद्धा सांगितली जाते. बांधवांनो, याच्यानंतर आदिशक्ती जवळच असलेला डोंगर बघा, याला मुसळा डोंगर, मुसळासारखा दिसणारा हा डोंगर, आणि या डोंगरावरती माता गुफेमध्ये जाऊन बसली बघा, माता विश्राम करत. आणि हा जो भाग आहे जंगल भाग असल्यामुळं या ठिकाणी बांधवांनो आदिवासी लोक राहत होती, लोक जंगलात राहणारी, परंतु देवावरती फार मोठा विश्वास, प्रामाणिकपणा. त्या ठिकाणच्या आदिवासींनी एका व्यक्तीनं पाहिलं की माता गुहेमध्ये आहे. बांधवांनो, या ठिकाणची जी मूर्ती आहे ती स्वयंभू आहे, कुणीही तयार केलेली नाही. कारण पांडव म्हणला विचार करा की या मंदिराला इतिहास किती जुना आहे. तर गुहेमध्ये पाहिल्यानंतर पुढं बघा आदिवासी लोकांनी पाहिलं आणि माता त्यांच्या नवसाला पाहू लागली. त्या ठिकाणी लोकांची गर्दी होऊ लागली. तर बांधवांनो, या ठिकाणची मंदिराची जी मूळ स्थापना आहे ती जवाहर संस्थांचे प्रथम जे बाजीराव मुकणे यांनी इसवी सन 1306 मध्ये स्थापना केली असं सांगितलं जातं. आणि पुढे नंतर बांधवांनो भरपूर लोक त्या ठिकाणी यायला लागले. डहाणू, पालघर, भिवंडी म्हणजे आजूबाजूचा सगळा परिसरातली लोक त्या ठिकाणी यायला लागली, कारण माता पावायला लागली. म्हणजेच दिलेलं वचन, भक्ताला दिलेलं वचन पूर्ण व्हायला लागले, नवस करायला लागले लोक. आणि हजारो लोक त्या ठिकाणी मातेचं दर्शन घेण्यासाठी येऊ लागले. बांधवांनो, आजूबाजूला असणारा कोळी समाज, आगरी समाज, आदिवासी समाज की ज्यांची अफाट भक्ती आदिशक्तीवरती, लोकांनी मदत करून त्या ठिकाणी सुंदर असं मंदिराचं काम पुढं वाढवलं, म्हणजे मंदिर मोठं केलं. अजून सांगायचं म्हणलं बांधवांनो, लोकांची एवढी श्रद्धा आजूबाजूच्या लोकांची की आपल्या शेतात निघणारं पहिलं पीक, भाताचं असो कुठलंही पीक असो, मातेला पहिलं अर्पण करायचं प्रसाद म्हणून, आणि मगच आपल्या घरात आपण ते खायचं. एवढा अफाट विश्वास आदिशक्तीवरती. तर बांधवांनो, या मंदिराला हजारो वर्षाचा इतिहास आहे. आणि आजही त्या ठिकाणी बांधवांनो जी सर्व पितृ अमावस्या असते आपली, पितृ ज्या वेळेला आपल्या असतात पूर्वजांची शेवटची जी अमावस्या असती त्या अमावस्येला आदिवासी लोकांची यात्रा करते बघा. आजही सगळं चालू आहे. आणि पुढं बांधवांनो त्या ठिकाणी चैत्र पौर्णिमेला भव्य अशी यात्रा भरते. लाखो लोक महाराष्ट्र, गुजरात मधून येतात बघा, गुजरातवरून सुद्धा लोक येतात, कारण हे जे मंदिर आहे ते अहमदाबादवरतीच आहे. तसं म्हणायचं म्हणलं तर डहाणूपासून 20 ते 25 किलोमीटर अंतरावरती आदिशक्तीचं मंदिर आहे. तर बांधवांनो, या ठिकाणी चैत्री पौर्णिमेपासून जी यात्रा असते, ही यात्रा जवळजवळ 15 ते 16 दिवस भव्य अशी यात्रा भरते. लाखो भक्त त्या ठिकाणी जमा होतात आदिशक्तीचं दर्शन घेण्यासाठी, कारण नारळाची ओटी भरतात अगदी मनापासून. आणि त्या ठिकाणी पहिला जो होम असतो कोळी बांधव असतात बघा, त्यांना मान आहे. तर बांधवांना अजून पुढे आपल्याला सांगायचं म्हटलं, आदिशक्ती या डोंगरावरून म्हणजेच या गडावरून माता खाली कशी आली, या ठिकाणी सुद्धा बांधवांनी एक घटना घडली भक्तासाठीच. तर बांधवांना या आदिवासी गावातील एक स्त्री होती, गरोदर होती हो, पण त्या स्त्रीची अफाट भक्ती महालक्ष्मी मातेवरती होती आणि मातेचं दर्शन घेण्यासाठी ही स्त्री गड चढू लागली. मातेच्या जवळ जाण्याच्याच अगोदर तिच्या पोटात दुखू लागलं आणि ती बेशुद्ध पडली. परंतु बांधवांनो, विचार करा की आपल्या भक्ताची काळजी मातेला, आणि त्याच वेळी मातेला फार वाईट वाटलं की माझी भक्त आहे की माझ्यापर्यंत येऊ शकली नाही. आणि मातेनं त्या ठिकाणी सांगितलं, तू आता इथून पुढे येऊ नकोस, तर मी स्वतः तुला दर्शन देण्यासाठी येईल. म्हणून बांधवांनो गडावरून खालच्या गावामध्ये स्थायी झाली माता. जे खाली जे गाव आहे वारवडे, या गावामध्ये माता स्थायिक झाली. तर सुंदर अशी कथा आदिशक्तीची बघा, भक्तासाठी देवी त्या ठिकाणी आली, दुष्टांचा नाश करण्यासाठी सुद्धा देवी गडावरती प्रकट झाली त्या गुहेमध्ये. तर बांधवांनो, ज्या वेळेला चैत्र शुद्ध पौर्णिमेला यात्रा असते ना, त्यावेळेला बांधवांनो पुजारी रात्री 12 वाजता ध्वज आणि पूजेचं सामान, ओटी, नारळ, 12 नारळ असतात आणि हे घेऊन मंदिराच्या ज्या पायऱ्या आहेत खालून म्हणजे अतिशय वेगानं पुजारी वर धावत निघतो आणि देवीच्या डोंगरावरचं जे मूळ स्थान आहे त्या ठिकाणी जाऊन पूजा करतो. जवळजवळ बांधवांनो 1400 फूट उंची आणि झेंडा लावला जातो चैत्र शुद्ध पौर्णिमेला. ध्वज लावण्याचा जो मान आहे हे वाघाडे येथील कुटुंब आहे. बांधवांनो, जो ध्वज घेऊन जाणारा व्यक्ती आहे तो एक महिनाभर जवळजवळ ब्रह्मचार्याचं पालन करतो, मटण मच्छी काही खात नाही. आणि बांधवांनो या ठिकाणी राजघराण्याकडून सुद्धा ओटी, नारळ, चोळी अर्पण केली जाते. बघा परंपरा आहे. 5 मीटर लांब झेंडा चढविला जातो आणि बांधवांनो ही परंपरा आजही चालू आहे. बघा यात्रा 15 दिवस भरते. तर बांधवांनो जीवनातला अमूल्य वेळ नक्की खर्च करा आणि हे डहाणू जवळ असलेलं महालक्ष्मी मातेचं मंदिर उंच अशा डोंगरावर बांधवांनो आहे, त्या ठिकाणी आपण अवश्य जा आणि मातेच्या पायाशी नतमस्तक व्हा. माता आपल्या संकटाला नक्की धावून येणार. बघा सुंदर अशी कथा डहाणूच्या महालक्ष्मी मातेची आपल्याला जर आवडली असेल ना तर आमच्या चॅनलला आपण एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि आम्हाला कमेंट म्हणून महालक्ष्मी मातेचा उदो उदो अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.